नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांना दिलासा. दोन हजार तीन ते एकोणीस या कालावधीतील दोनशे एकोणपन्नास शिक्षकांचे समायोजन अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयीन सन दोन हजार तीन चार ते सन दोन हजार अठरा एकोणीस या कालावधीतील वाढीव पदावरील कार्यरत असलेल्या एकूण दोनशे एकोणपन्नास पात्र शिक्षकांचे समायोजन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याबाबतचा शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. गेली पंधरा ते वीस वर्ष शिक्षण सेवेत वाहून घेतलेल्या दोनशे एकोणपन्नास शिक्षकांना अद्याप सामावून घेण्यात आले नव्हते. मात्र उशीर का होईना सरकारला जाग आली आणि या शिक्षकांना सामावून घेतले. त्यामुळे या शिक्षकांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण आहे. वाढीव पदावर कार्यरत असलेल्या एकूण दोनशे एकोणपन्नास समायोजनास पात्र शिक्षकाबद्दल हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव आबासाहेब आवळे यांनी याबाबतचा आदेश काढला आहे. त्यानंतर आता लवकरच दा-, मंत्री दादा भुसे यांच्याकडून आदेश प्रदान केले जातील. वाढीव पदावर समायोजन केलेल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी संख्या वाढल्यामुळे वाढलेल्या अतिरिक्त कार्यभारानुसार पायाभूत पदांपेक्षा अतिरिक्त शिक्षक पदे मंजूर करण्याबाबतचे प्रस्ताव शासनाकडे प्राप्त झाले होते. सन दोन हजार तीन ते चार पासून तर दोन हजार अठरा ते एकोणीस पर्यंत वाढीव कार्यभारानुसार अतिरिक्त वाढीव पदे मंजूर करण्याबाबतचा प्रस्ताव शासन स्तरावर विचाराधीन होता. या कालावधीतील वाढीव पदावर कार्यरत असलेल्या एकूण दोनशे एकोणपन्नास पात्र शिक्षकांचे समायोजन करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.